Pachgani Pakistan connection बाबत सातारा जिल्हा प्रशासनाचा मोठा खुलासा. पाचगणी पाकिस्तान कनेक्शन बाबत लोकवृत्तने आवाज उठवला होता. नेमकं हे प्रकरण काय आहे, या शाळेचे संचालक कोण, या शाळेतनं जमा होणारा महसूल नेमका कुठं जातो, असे अनेक प्रश्न उपस्थित केले होते. यावरती आज सातारचे उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी एक मोठा खुलासा केला आहे. ते सांगतात की पाचगणीतील न्यू इरा शाळेच्या मिळकतीमध्ये हे जे पाकिस्तान नाव आलेलं आहे हे महसूल विभागाच्या नजरचुकीने आलेलं आहे. महसूल विभाग अशा कशा पद्धतीनं एवढी गंभीर बाब नजरचुकीने लावू शकतो, आणि ते पण आपलं शत्रू राष्ट्र असलेलं पाकिस्तान. खरं तर एखाद्या भावाचं भावाला नाव, बहिणीचं बहिणीच्या सातबाऱ्यावर नाव, मित्राचं मित्राच्या सातबाऱ्यावरती नाव आलं तर मोठमोठ्या कोर्ट केसेस होतात. मात्र इथं थेट पाकिस्तानच्या नावाचा उल्लेख सातबारावर आहे. हे अतिशय गंभीर बाब आहे. पाकिस्तानचं नाव हे कसं लागलं, कुणी लावलं, कशा पद्धतीने लावलं याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणखीनही त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे की पाचगणी पाकिस्तानचे कोणतेही आंतरराष्ट्रीय कनेक्शन नाहीये. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय कनेक्शन नसलं तर नेमकं पाकिस्तान नाव घालण्यामध्ये कुणाला इंटरेस्ट होता? या संस्थेचे कोण संचालक किंवा संस्थेशी संबंधित कोण व्यक्ती पाकिस्तानशी निगडीत आहेत म्हणून पाकिस्तानचं नाव लागलं गेलं का? असे अनेक प्रश्न आहेत. मात्र तुर्तास तरी सातारचे उपजिल्हाधिकारी तसेच निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी जो खुलासा दिलाय तो आपण ऐकूयात.
श्री अनमोल कांबळे जे प्रेरणा जनकल्याण व सामाजिक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी इथे एक तक्रार दाखल केली होती, ज्यामध्ये पाचगणी शहरातील महाबळेश्वर तालुक्यातील गट नंबर 128मध्ये पाकिस्तानचा उल्लेख असणारा सातबारा अस्तित्वात आहे व त्याची चौकशी व्हावी असं उल्लेख केला होता. त्या अनुषंगाने स्थानिक स्तरावर सखोल चौकशी करण्यात आलेली आहे. प्रश्नाधीन गट नंबर हा 128 होता आणि त्या गट नंबरमध्ये क्षेत्र हे जवळपास 4 हेक्टर 91 आर होतं आणि त्याच्यावर अभिलेखामध्ये National Spiritual Assembly of Baha'is Bharat Pakistan व ब्रह्मदेश असं नाव आहे. वास्तविकता चौकशीमध्ये असं आढळून आलं की मूळ नाव हे National Spiritual Assembly of Baha'is of India and Burma असं होतं. सदर संस्था ही 1860च्या संस्था नियम अधिनियम नोंदणी अधिनियमानुसार नोंदवली होती. 1948 नंतर सदर संस्थेचं नाव बदलून National Spiritual Assembly of Baha'is India Pakistan and Burma असं करण्यात आलं होतं. सदर संस्थेने सदरची मिळकत 1953 सालामध्ये खरेदी केलेली आहे आणि 1959मध्ये सदर संस्थेचं नाव बदलून हे National Spiritual Assembly of Baha'is of India असं झालेलं आहे. संस्थेच्या उर्वरित मिळकतींवर त्याप्रमाणे नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. नजरचुकीने सदर बाबतीत सदर संस्थेकडून या नावाचा जो बदल होता तो सातबाऱ्यावर तसाच राहिल्या कारणास्तव असा गोंधळ त्या तक्रारदाराच्या मनात निर्माण झाल्याची शक्यता आहे. संस्थेचं नाव यापूर्वीच बदलून National Spiritual Assembly of Baha'is of India असं आहे आणि त्यानुसार संबंधित संस्थेला कळवून त्याप्रमाणे महाराष्ट्र महसूल अधिनियमाच्या तरतुदी अन्वये त्यामध्ये आवश्यक ते बदल करण्यात येतील. वास्तविकता याबाबत तक्रारदाराने जे पाकिस्तान कनेक्शन किंवा इतर जे उल्लेख केले होते अशा स्वरूपातले कुठलेही उल्लेख किंवा संदर्भ या निमित्ताने आढळलेला नाही आणि या अनुषंगाने संबंधिताला कळवण्यात येईल.